पुढील मुद्द्यातील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून त्या घटकाचे आत्मकथन लिहा. इथे बागेचे आत्मकथन हा घटक दिलेला आहे. यासाठी पुढील मुद्दे दिलेत: स्वागत, औषधी वनस्पती, रंगबिरंगी फुले, पक्षी, कीटक, फुलपाखरे, बागेची निगा, स्वच्छता व खाद्यपदार्थ. सुरुवात करताना आपण इथे विषयाचं नाव लिहिणार, बागेचे आत्मकथन. उत्तर, जरा लक्षपूर्वक पहा माझ्याकडे. लाल, पिवळ्या, पांढऱ्या बोगनवेलींची फुले तुमचे स्वागत करण्यासाठी आतुर आहेत. तुम्ही आत प्रवेश केला की लगेच प्रसन्न व्हाल, कारण समोरच फलक आहे, त्यावर लिहिले आहे, सुगंधित व्हा, निरोगी व्हा. जरा उजवीकडे पहा, औषधी वनस्पतींची रांग तुम्हाला दिसेल. माका, कोरफड, शमी, शतावरी, तुळस, दुर्वा इत्यादी वनस्पती तुम्हाला दिसतील. तेथे त्यांच्या नावाचे आणि माहितीचे फलक लिहिलेले आहेत. इथल्या काही औषधी वनस्पती खास उज्जैनहून आणलेल्या आहेत. तुम्ही त्यांची माहिती जरूर वाचा. आता जरा डावीकडे पहा, तुम्हाला रंगबिरंगी फुलझाडे दिसतील. गुलछडी, लिली यांचे वाफे दिसतील. थोडेसे पुढे गेलात की काकडा, नेवाळी, मोगरा, जाईजू यांची पांढरी फुले वाऱ्यावर डोलताना दिसतील. रंगबिरंगी गुलाबाचे ताटवे तर तुम्हाला खूप आवडतील. फुलांची बाग बघून झाली की आता घरी जायचं असे तुमच्या मनात आले असेल, परंतु मनातला हा विचार सोडून द्या, कारण पुढे एक सुंदर तळे आहे. त्या तळ्यात कमळे आहेत. इथे बदके आपल्या पिल्लांसह पोहत आहेत. तुम्हाला ते दृश्य नक्कीच आवडेल. आता एवढा फेरफटका मारल्यावर तुम्ही थकला असाल. क्षणभर थांबा, भेळ आणि आईस्क्रीम खा. हं, कचरा मात्र कचरा कुंडीत टाका. तुम्ही समंजस आहात, त्यामुळे कचरा माझ्यावर फेकणार नाही याची खात्री मला आहे. पण काही जण फेरफटका मारतात, फुले पाने तोडतात, कचरा फेकतात. मला माझी वाईट अवस्था पाहवत नाही. माळीदादा आणि यशोदा मावशी माझी काळजी घेतात. रोपांना वेळेवर खत घालतात, पाणी देतात, औषधी फवारणी करतात. त्यामुळे माझा परिसर वर्षभर हिरवागार राहतो. माझ्या परिसरात दिवसा कबुतरे, कावळे, पोपट, मैना, साळुंक्या येतात. कोकिळ येतो, कुहू कुहू करतो. झाडावरची फळे हे पक्षी खातात. माझ्या अंगावर कीटक, फुलपाखरे, भुंगे भिरभिरत असतात. पक्षी, कीटक आणि माणसे, सांडथोर सारे आनंदासाठी माझ्याकडे येतात. याचा मला खूप अभिमान वाटतो.